नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jai Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या घरूनच व्हिडिओ आहे. बरेच दिवस झाला व्हिडिओ आला नव्हता मित्रांनो. गिर जाफर आहे समोरची व्हिडिओमधली म्हैस, फुल मोठ्या साईजची आहे. अं, दहावा महिना चालू होईल मित्रांनो आठ तारखेपासून, फेब्रुवारी आठला. मोठ्या साईजची. बऱ्याच शेतकरी बंधूंचे फोन असतात मित्रांनो, आता फोन पण येतात गाभण म्हशीसाठी वेळेला झालेल्या. मित्रांनो, अं, एकदम बिग साईजची म्हैस आहे. पाठीमागच्या वेतामध्ये आपण बारा बारा लिटर म्हणजे चोवीस लिटर दूध काढून आणलेली आहे गुजरातवरून. म्हैस विक्रीसाठी मित्रांनो, आत्तापासून सुद्धा विकायची चांगली किंमत आली तर. म्हशीची किंमत समोर आल्यावरच सांगितली जाईल, जेणेकरून म्हैस बघितल्यावर लक्षात येतं मित्रांनो, म्हशीची साईज खूप बिग आहे, एकदम मोठ्या साईजची. चेहरा वगैरे तुम्ही बघू शकता. एक्सलंट क्वालिटी म्हटलं तरी हरकत नाही मित्रांनो, प्युअरिटीमध्ये एकदम. पाठीमागं पण नाव तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघितली असेल मित्रांनो. त्याच्यामध्ये काय ही वगैरे शो शायनिंग किंवा मा हे काय करून लावलेलं नाही आहे, एकदम नॅचरल जशी आहे तशीच व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. अजून पिशवी वगैरे का झो अजून कास कमी आहे. जशी जशी म्हैस जवळ येईल तशी तशी कासाची साईज वगैरे चांगली बनवल म्हैस. ज्या शेतकरी बंधूंनी समोर येतील, ही म्हैस घरी मित्रांनो आपल्या गाव मंगरूळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणीच म्हैस आहे. अं, जशी म्हैस जवळ येईल तशी चांगली कास करते मित्रांनो. दूध लाईनची आहे आणि फॅटसुद्धा अतिशय उत्तम फॅट आहे मित्रांनो. साईज तर अतिशय खूप मोठी साईज आहे, पाच फुटाच्या वरती आहे. व्हिडिओमध्ये म्हैस एवढी वाटत नाही, पण ज्यावेळेस तुम्ही समोर बघताल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल म्हशीची क्वालिटी काय आहे, म्हशीची हाईट काय आहे. अं, मोठ्या म्हशींचं किंवा चांगल्या म्हशींचं प्रमाण फार कमी झालेलं आहे मित्रांनो, आणि आता तर उन्हाळ्यात कमीच भेटतात. ज्या बी शेतकरी बंधूंच्या म्हशी व्यायला झालेल्या असेल त्यांच्या सगळ्यांच्या चांगली प्राईस भेटेल, चांगली किंमत भेटेल मशीनला. ब्रिडिंगच्या कामाचे मित्रांनो, ब्रिडिंग तर अतिशय उत्तम करू शकता. चोवीस लिटर दूध म्हणजे कमी नसतं. बघू शकता कासावरलं मिल्क ह्यांच्या नसा वगैरे एकदम टॉपच्या आहेत. कास पण खूप मोठी करते, आपण बघितलेली आहे. दूध बी पाठीमागच्या वेतात काढलेलं आहे मित्रांनो, हे आपल्याकडेच होती. चांगली किंमत आली तर म्हैस विकायची मित्रांनो. आणि हिची किंमत समोरच आल्यावर लक्षात येईल मित्रांनो, म्हैस बघितल्यावरच. फोटोत किंवा व्हिडिओमध्ये म्हशीची किंमत समजत नाही आहे, त्याच्यामुळे ही म्हैस जो शेतकरी बंधू समोर येतील ते पाहतील तर तुमच्या लक्षात येईल म्हशीची क्वालिटी काय आहे.
एक टायमाला बारा बारा लिटरची गॅरंटी. म्हैस व्याली तरी आपण पिळून देऊ मित्रांनो. आणि माझा तर विचार आहे म्हैस व्याल्यावरच विकायची. एक टायमाचं बारा बारा लिटर दूध मोजून भेटतंय, किलोने देऊ आणि लिटरवर पण देऊ, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तोपर्यंत जर योग्य राहिली म्हैस तर बारा बारा लिटर म्हणजे चोवीस लिटर पूर्ण दिवसाचं दूध आहे. पण आपल्या नॉर्मल म्हशीपेक्षा डबल साईज आहे मित्रांनो म्हशीची. बघू, आत्ताशी मुंबईवरून म्हैस आली मित्रांनो, दुसऱ्याच्या फार्मवरून आपण खरेदी केली. गाभण आहे, चार साडेचार महिन्याची, पाच सहा लिटर दूध आहे. ज्यावेळेस म्हशी मुंबईवरून येतात त्यावेळेस कशी क्वालिटी असते बघा. आता एकदम तडाखली थंडीमुळं. ही पण म्हैस चांगल्या क्वालिटीची, फक्त म्हैस दुबळी, आपण दुसऱ्याच्या फार्मवरून खरेदी केली मित्रांनो. चांगल्या क्वालिटीची आणि रेकॉर्डेड असल्यामुळे ठेवली म्हैस ही पण. कासाची साईज वगैरे चांगली. ही विक्रीसाठी नाही आहे मित्रांनो, विक्रीसाठी फक्त हीच एकच म्हैस आहे गिर जाफर. हां, ज्यांना खरं जाफरावर ब्रीडिंग करायची बघू शकता गिर जाफरची काय वैशिष्ट्ये असतात. आता बरेच व्हिडिओ व्हिडिओ पोस्ट फेसबुकला पोस्ट पण येतात, प्युअर गिर जाफर विक्रीसाठी, हे अमुक विक्रीसाठी तमुक. आणि शिंगपार गावठीसारखे असले तरी गिर जाफर म्हणतात तिला, गिर जाफर नाही मित्रांनो. ही म्हैस बघा, हिला प्युअर गिर जाफर बोलतात. म्हणजे अगदी डोळे एकदम दिसले दिसतच नाहीत, समोर आले तर लक्षात येईल तुम्हाला, एकदम डोळे फार छोटे छोटे झाले तिचे. ही प्युअर ब्रीडची म्हैस आहे मित्रांनो. आणि ज्यांना जाफराबादीमध्ये इंटरेस्टेड आहे किंवा जाफराबादी आवडतात तुम्ही ही म्हैस खरेदी करू शकता मित्रांनो. हिला सोड रे जरा, हिला हिला सोडून पण दाखवतो तुम्हाला. म्हैस फुल लोड झालेली आहे मित्रांनो, आता बोजा पण आलेला आहे म्हशीला. सोडून पण दाखवतो तुम्हाला की म्हशीची चालायची क्वालिटी काय आहे, म्हशीची एकंदरीत काय क्वालिटी आहे. पूर्ण दीड वर्ष दूध दिले पाठीमागच्या वेताला मित्रांनो, लॉंग टाईम दूध देते आणि चांगले चांगल्या क्वालिटीचं दूध म्हणता येईल. आणि दूध पण एकदम टॉपचं आहे आणि कुठलीच काही तक्रार नाही. वासरू असेल नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. नॉर्मल म्हशीपेक्षा सरळ घे जरा, नॉर्मल म्हशीपेक्षा वग इकडं थांबव जरा, नॉर्मल थांबव जरा. नॉर्मल म्हशीपेक्षा छोटा हत्ती म्हटलं तरी जमल मित्रांनो. जो समोर बघताल तर तुमच्या लक्षात येईल. हा हत्तीपेक्षा कमी नाही आहे म्हैस. घे पाठीमागं, जाऊ दे. हत्तीच म्हटलं तरी हरकत नाही मित्रांनो, लय मोठ्या साईजची म्हैस आहे. नॉर्मल दोन म्हशींची एवढी म्हैस आहे, माणूस पण दिसत नाही. चालायला वगैरे बाकी काय एकंदरीत प्रॉब्लेम नाही आहे किंवा काय.
खायची बियची सगळे आणि नॉर्मल डाएटवर आहे किंवा नॉर्मल सोयीवर आहे हो. इथं काही लक्झरी सोय नाही मित्रांनो, एकदम फक्त पाच हजाराच्या गव्हाणे आहेत मित्रांनो, त्याच्यातच ही म्हैस खाती पिती राहते. काही तिला इम्पॉर्टंट गोष्टी लागतात किंवा आणखी काय असं काय पाहिजे, लक्झरी सुविधा कुठलीही नाही आहे. परत परत ते सांगतो मित्रांनो, चांगल्या ब्रीडवर लक्ष द्या. चांगलं ब्रीड असेल तरच चांगला माल तयार होतो. थोडीफार व्यवस्था कच्ची पक्की असेल तरी चालेल, पण ब्रीड टॉपचं असलं पाहिजे. बघू शकता खालीसुद्धा काय नॉर्मल जी आपली माती असती ती माती, कुठली काय लक्झरी व्यवस्था नाही आहे किंवा बाकी काय त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट नाही आहे इथं एकदम अशी. पण जाफरा म्हशी असतात मित्रांनो, थोडं लूज बांध ना ते. जाफरा कुठेही सेट होतात मित्रांनो, ते बरेच प्रश्न पण असतात. आता परभणी, जालना, नांदेड, औरंगाबाद ह्या चार पाच जिल्ह्यामध्ये अतिशय जाफरा चालते. म्हणजे जेवढे पण फोन येतात मित्रांनो त्या पट्ट्यातून जाफरासाठी भरपूर फोन येतात. तिकडं जाफराबादीचे फुल शौकीन लोक आहेत मित्रांनो. म्हशीच्या ज्यावेळेस वेळाला होती ना त्यावेळेस कास नसा वगैरे एकदम, आत्ता बी तुम्ही बघू शकता, पण अजून जास्त इम्प्रूव्ह ह्या नसा ब वगैरे खूप मोठ्या होतात, मी स्वतः बघितलेली. तर ज्या त्या पट्ट्यामध्ये भरपूर जाफरा चलते मित्रांनो, कारण की वातावरण पण सेट होतं. आणि बरेच फोन येतात की कुठं पण चलते का जाफरा, कुठेही चलते मित्रांनो, असं काहीच नाही की ही म्हैस ठराविक जिल्ह्यातच चलती असं काहीच नाही. फक्त आपला समज आहे की. आणि बरेच तसे पण फोन येतात मुर्रा भारी की जाफरा, पण टॉप ब्रीड असेल बघा, अशी जर जाफरी असेल ना तर निश्चित मुर्राला सुद्धा सरस होऊ शकते, पण अशा क्वालिटीची पाहिजे. एकदम छोटी असेल तर ती एवढी सक्सेस नसती. त्याच्यामुळं चांगल्या ब्रीडवर लक्ष करा मित्रांनो. हे बघू शकता इकडून पण नसा वगैरे अजून क कास एकदम ढिल्ली आहे आणि शांत स्वभावाची. का हात लावून दाखव बेटा जरा, शांत स्वभावाची, कुठं उडी वगैरे. आणि जाफरा बऱ्याच ज्या शेतकऱ्यांनी जाफरा वापरल्यात ना त्यांना माहीत असतं की उडी वगैरे किंवा अंगाचा वगैरे प्रॉब्लेम नाही. मला बरेच फोन येतात, हे बघू शकता एवढी मोठी म्हैस आहे पण अंग वगैरे नाही आहे आणि अंगाची फुल गॅरंटी. बरेच शेतकरी बंधू घाबरतात की अंग वगैरे येत असतं का, चोळून दाखव जरा. म्हैस कंप्लीट पाच फुटाच्या वरती मित्रांनो, कोणी पण टेप घेऊन आला तरी हरकत नाही आहे. टेप आहे का आपल्याकडे? नाही ना, पाच फुटाच्या वरती आहे. जरा लाव कास चोळ जरा हाताला बिताला. हे बघू शकता एकदम शांत स्वभावाची म्हैस आहे बघा. आणि कवळी पण म्हैस आहे. मालकाने गेल्या तिसरं व्यात सांगितलं होतं आपल्याला, दुसरं का तिसरं, तिसरं बोललेलं आहेत, पण आपण काय धरायचं मित्रांनो, दुसऱ्याला बोलले होते, आता तिसऱ्याला गाभण आहे, पण आपण एखाद्या व्यात इकडं मागं पुढं धरू शकतो. आपण काय प्रत्येक वेळेस त्यांच्या घरी बघायला गेलेलो नाही, बस हात लागलो की व्यात किती आहे काय बघायला गेलेलो नसतो, पण एक आपण अंदाजे, पण म्हैस अजून किती बी वेत देऊ शकते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कोणती म्हैस जर चांगली सोय असेल तर जिथं दहा बारा वेत, आपले दहा म्हणतं सॉरी, म्हैस वीस येतापर्यंत सुद्धा देते, अठरा पंधरा सोळा, जशी म्हशीची कंडिशन किंवा टर्म एखाद्या म्हशीची मजबूती असते त्याच्यावर. आणि नख्या वगैरे सुद्धा काही फॉल्ट नाही मित्र, काय नख्या वाढलेले वगैरे नाही, पायसुद्धा मजबूत आहेत, घोड्यासारखे पाय आहेत बघा.
म्हैस जर तुम्हाला खरेदी करायची असेल, ही म्हैस आवडत असेल तर आपला जय मल्हार डेअरी फार्मच्या यूट्यूब चॅनलच्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. व्हिडिओमध्ये मोबाईल नंबर लावलेलाच आहे मित्रांनो. किंमत समोर आल्यावर ठरेल. पुन्हा एकदा सांगतो, बऱ्याच शेतकरी बंधूंच्या किमतीसाठी अग्रीमेंट असते मित्रांनो, पण किंमत समोर आल्यावर सांगितली जाईल, कारण की व्हिडिओमध्ये एवढी मोठी म्हैस पूर्ण बघायची किंवा हे करायचं समजत नाही, त्यामुळे समोर या, तुम्ही म्हैस बघा, म्हैस आवडली तरच खरेदी करा मित्रांनो. आणि जर राहिलीच म्हैस व्यवस्थ वेल्यावर तर वेल्यावरसुद्धा आपण दुधाची गॅरंटीशी म्हैस देणार आहे मित्रांनो, कुठेही काहीच प्रॉब्लेम नाही आहे. म्हैस एकदम क्लिअर चोख आहे. म्हशीमध्ये फॉल्ट काही फॉल्ट किंवा भात बट्टा सडामध्ये किंवा अंगाचा किंवा दूध काढून द्यायचा, बिना वासराचं पण दूध काढून देते, वासरू असेल तरी चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.